स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180, गुंटूर मिरची 280, लवंगी मिरची 240, बॅडगी मिरची 320, कश्मीरी मिरची 580 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरा 390, धणा 160, खोबरे राजापुरी 160. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले पलूस आणि विटा.
कुंडल परिसरात द्राक्ष हंगामाने गती, लहरी निसर्गाशी झाटाझोमटा. कुंडल व कुंडल परिसरात द्राक्ष हंगामाने गती घेतली आहे. यावर्षी निसर्गाने मोठा धोका दिला आहे. ढगाळ वातावरण, धुके याचा फटका द्राक्ष उत्पादनावर झाला आहे. तरीही अनेक द्राक्ष बागायतदारांनी प्रचंड कष्ट घेऊन मोठ्या हिमतीने बागा टिकवल्या आहेत. यावर्षी निसर्गाच्या खराब वातावरणाचा द्राक्ष बागांना 30 ते 40% फटका बसला आहे. त्यामुळे उत्पादन घटले आहे. या परिसरात ज्योती, कृष्णा, सरिता या प्रकारचे द्राक्ष घेतले जात असून त्यांना 4 किलोसाठी 300 ते 350 पर्यंत दर मिळत असल्याने द्राक्ष बागायतदारांचं काहीसे समाधानाचे वातावरण आहे. तसेच SS super, Anushka, काजू यांना 170 ते 210 दर मिळत आहे. या परिसरातून केरळ, मुंबई, ठाणे, पुणे येथे मार्केटला द्राक्ष जात आहेत. कुंडल परिसरात सध्या 300 ते 400 एकर क्षेत्र असून पूर्वी हे क्षेत्र फार मोठे होते. मात्र अनैसर्गिक वातावरणामुळे यापूर्वी अनेक द्राक्ष बागायतदारांना मोठा फटका बसला आहे. यामुळे याआधी अनेकांनी द्राक्ष बागा काढून टाकलेल्या आहेत. द्राक्ष हंगामामुळे सध्या या परिसरातील महिलांनाही चांगला रोजगार मिळत असून द्राक्ष कटिंग करणे, वजन करणे यासाठी महिलांची, मजुरांची कमतरता भासत आहे. येथील शेतकरी रवींद्र माळी यंदाचे केवळ दुसरे वर्ष आहे. त्यांच्या सरिता या द्राक्ष जातीला 4 किलोसाठी 320 रुपये दर मिळाला. त्यांनी चांगले उत्पादन घेतल्याने त्यांना नफाही समाधानकारक मिळत आहे. तरीही रवींद्र माळी यांनी शासनाने द्राक्षबागासाठी भागभांडवल तसेच निसर्गाचा फटका बसल्यास मोठे नुकसान भरपाई देण्याची तरतूद करावी व इतर सुविधा पुरवण्याची मागणी केली.
मला द्राक्ष हंगाम बागेमध्ये फार मोठा त्रास झाला वातावरणामुळं. दुसरी गोष्ट की मला ह्या बागेमध्ये पैसे चांगले, म्हणजे जिवंत शेतकरी टिकायचा असेल तर त्याला कष्ट आणि स्वतः पैसे वेळच्या वेळेला घातले असतील तरच मिळतील, अन्यथा वेळेत औषध नसेल तर द्राक्ष बागायतदार टिकू शकत नाही. आणि प्रत्येक वर्षाला शेतकरी हा धोक्यात येतोय. कशामुळं? निसर्गामुळं आणि दुसरी गोष्ट एक आर्थिक परिस्थितीमुळं. तर मी स्वतः माझ्या मुलासनी कमी केलं, पण द्राक्ष बागेला काही कमी केलं नाही. चालू वर्षी मला चांगला भाव मिळाला. 320 रुपये पेटीने माझा माल चालू आहे.